अमरावतीमध्ये 20 मार्चपासून दुपारी शाळा बंद राहणार आहेत. सकाळच्या सत्रात सर्व शाळा भरवल्या जातील. वाढत्या तापमानामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. अमरावती जिल्ह्यासह विदर्भात तापमान सध्या 40 डिग्रीवर गेलंय. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील सर्व शाळा या 20 मार्चपासून सकाळच्या सत्रात भरवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सकाळी शाळा 7:30 ते दुपारी 12:30 अशी वेळ राहणार आहे. हा निर्णय खाजगीसह जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपंचायतींच्या शाळांना लागू असेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, अमरावतीत 20 तारखेपासून आता दुपारच्या वेळेत शाळा बंद असतील, काय अधिक अपडेट?
नक्कीच, खरं तर ज्या पद्धतीने बघितलं तर अमरावतीमध्ये तापमानाचा पारा जो आहे तो दर दिवसाला वाढता आहे. आता सध्याचा विदर्भाचा तापमानाचा पारा जर बघितला जवळपास 40 डिग्रीवर पोहोचला असल्या कारणाने अमरावती जिल्ह्यातील शाळा प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे की 20 मार्च पासून ज्या शाळा आहेत त्या सकाळच्या शाळा राहतील, दुपारच्या सत्राच्या शाळा ज्या आहेत त्या पूर्णपणे बंद असतील. त्या सगळ्या शाळा सकाळी सकाळी भरतील. शाळा 7:30 वाजता भरतील आणि दुपारी 12:30ची शाळा अशी वेळ, 12:30 सुटणार अशी वेळ ही शाळेची राहणार आहे. यामध्ये सगळ्या शाळा जर बघितल्या, महानगरपालिकेच्या, खाजगी शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा, सगळ्या शाळांना हा नियम जो आहे तो लागू आहे. एकंदरीतच जर बघितलं तर दर दिवसाला उन्हाचा पारा जो आहे तो वाढत असल्या कारणाने हा निर्णय जो आहे तो प्रशासनाने या ठिकाणी घेतला निर्णय. अंकिता.
निश्चित निश्चित सुरेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आता अमरावतीत 20 मार्च पासून शाळा या सकाळच्या सत्रात भरवल्या जाणारे अगदी सर्वच शाळांसाठी हा नियम लागू असणारे. खाजगी, नगरपालिका, जिल्हा परिषद त्याचबरोबर नगरपंचायतींच्या शाळांना देखील हा नियम लागू असणार आहे. तर उन्हाचा तडाखा सध्या वाढतोय आणि यावेळी विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून प्रशासनानं हा मोठा निर्णय घेतला. आता सर्व शाळा या सकाळच्या सत्रात भरवल्या जाणाऱ्या 20 मार्च पासून या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल.